आशालता कांबळे यांची एक ही जी चळवळीमधली जडणघडण, एक प्राध्यापिका, एक समाजवादी गुटातून व्यक्ती आली, मग ती आंबेडकरी चळवळीकडे, एकंदरीत हा प्रवास तुमचा कसा राहिला? एक संघर्षरत प्रवास हा तुम्ही कसा का इथपर्यंत आलात?
बर, खरं तर माझा तू आता शब्दप्रयोग वापरलास ना, संघर्षरत प्रवास, तो वैयक्तिक जीवनाच्या बाबतीत ठीक आहे संघर्षरत प्रवास, पण चळवळीच्या बाबतीत मी असं नाही म्हणणार. म्हणजे चळवळीचा माझा जो प्रवास आहे ना तो असा एकदम स्ट्रेट आहे आणि तो मी स्वीकारलेला आहे ॲक्च्युली. त्यामुळे मी त्याला संघर्षरत असं मी म्हणणार नाही. ती माझी चॉईस होती आणि माझी सुद्धा स्वतःची गरज होती.
बरोबर.
जशी चळवळीची गरज तशी माझी स्वतःची गरज.
हं, हं, हं.
तर आता मी थोडक्यात वैयक्तिक जास्त मी बोलणार नाही आहे, पण आता तू म्हणालास, तो शब्दप्रयोग वापरलास म्हणून अगदी एका मिनिटात मी सांगते की अगदी मालवण तालुक्यातल्या खेडेगावामध्ये माझा जन्म झालेला आहे.
हं, हं, हं.
म्हणजे साधारणतः <clears throat> एम एपर्यंतचं शिक्षण माझं हे तिथे राहूनच झालेलं आहे.
हं, हं.
म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेत माझं शिक्षण झालेलं आहे. जातीयतेचे चटके वगैरे हे सगळं हळूहळू हळूहळू अनुभवाला आलेलं आहे आणि ते असं आहे सगळं म्हणजे ओके.
हं.
त्यानंतर मी मग एकोणीसशे नव्वदमध्ये मुंबईत आलेले आहे आणि एकोणीसशे नव्वद नंतर मग खरं एक जे ज्याला आपण म्हणतो की आपलं अनुभव विश्व, विस्तृत अनुभव विश्व, ते खरं म्हणजे मला त्यानंतरच समजलं.
हं. हं.
कारण त्याच्या आधी जेव्हा वयाची साधारणतः अठ्ठावीस वर्षांपर्यंत माझं सगळं काम तिथेच होतं.
हं, हं, हं.
म्हणजे मी माझं माझी जी नोकरी आहे ती एका अत्यंत एका खेडेगावामध्ये होती पहिल्यांदा आणि त्यानंतर मग त्या तालुका तालुक्याचं ठिकाण आहे मालवण म्हणून, तिथलं फेमस हायस्कूल टोपीवाला हायस्कूल म्हणून माझं शिक्षणही तिथेच झालं आणि तिथेच मी नोकरीला होते टीचर म्हणून.
बरोबर. हं, हं. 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 बरोबर.
आणि त्याच वेळेला माझा या सामाजिक चळवळीशी संबंध आला, म्हणजे राष्ट्र सेवा दलाशी माझा संबंध आला.
अरे. हं.
मी माझ्या त्या खेड्यात खेड्यामध्ये साने गुरुजी कथामाला चालवत होते.
हं, हं, हं. अरे वाह!
साने गुरुजी माझे ही साधारणतः ब्याऐंशीची गोष्ट आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची.
किती सालची गोष्ट असेल? अरे वाह! हं.
म्हणजे मी वीस एक वर्षांची होते असेल. म्हणजे माझी ओळख जी झाली ती साने गुरुजी कथामालेतून ओळख झालेली आहे आणि माझ्या कामाची सुरुवात सुद्धा तिथेच झालेली आहे.
हं, हं. हं, हं.